एक आदमी रोटी बेलता है, एक आदमी रोटी से खेलता है, तीसरा आदमी है जो ना रोटी बेलता है ना रोटी से खेलता है, वो तीसरा आदमी कौन है? मेरे देश की संसद मौन है, मेरे देश की संसद मौन है. तर त्या आशयाची कविता आहे. अं, आदरणीय तात्या बसलेले आहेत. काही लोक म्हणतात तात्यांचा आणि साहित्याचा काय संबंध, पण कुसुमाग्रजांना सुद्धा तात्या म्हणत होते प्रेमाने, म्हणून तो धा- समान धागा आहे. ईडीच्या धाकानं सीबीआयच्या लोकांनं, ईडीच्या धाकानं सीबीआयच्या लोकांनं महाराष्ट्र कुठं आमचा पाठवला, शाई नका लावू माझ्या बोटाला, शाई नका लावू माझ्या बोटाला. तात्या, मातोश्री दिसती लय तानात, मातोश्री दिसती लय तानात, जीव होता तिचा धनुष्य बाणात, हो बाणात, हो बाणात. काय झाडी काय डोंगरात, काय आसामी नगरात, काय झाडी काय डोंगरात, काय आसामी नगरात, थोडं तरी जागा खाल्ल्या मिठाला, शाई नका लावू माझ्या बोटाला. तात्या आता आपल्यावरच आहे. घड्याळासाठी सारी वादावादी, पुतण्याला हवी काकाची गादी, काकाची गादी, काकाची गादी. घड्याळासाठी सारी वादावादी, पुतण्याला हवी काकाची गादी, काकाची गादी. उजनीच्या पाण्यात बारामतीच्या मनात, उजनीच्या पाण्यात बारामतीच्या मनात, तडा कसा गेला घडीच्या काट्याला, शाई नका लावू माझ्या बोटाला, शाई नका लावू माझ्या बोटाला. फोडाफोडीच्या या राड्यात महागाईचं पेट्रोल टाकतो गाड्यात, हो गाड्यात, हो गाड्यात. फोडाफोडीच्या या राड्यात महागाईचं पेट्रोल टाकतो गाड्यात, हो गाड्यात, हो गाड्यात. डाळ रोटी कधी मिळेल उपाशी पोटाला, डाळ रोटी कधी मिळेल उपाशी पोटाला, शाई नका लावू माझ्या बोटाला, शाई नका लावू माझ्या बोटाला. अच्छे दिनची गॅरंटी, वेळ कशी आणली तुम्ही करंटी, हो करंटी, हो करंटी. देताय अच्छे दिनची गॅरंटी, वेळ कशी आणली तुम्ही हो करंटी हो करंटी. पंधरा लाखाचा बंगला स्वप्नातच आम्ही थाटला, शाई नका लावू माझ्या बोटाला, शाई नका लावू माझ्या बोटाला. शेवटचं कडवं. घेतली दिल्ली तुम्ही झाडून, घेतली दिल्ली तुम्ही झाडून, काय हसता लाडक्या बहिणीच्या पदरा आडून हो आडून हो आडून. घेतली दिल्ली तुम्ही झाडून, काय हसताय लाडक्या बहिणीच्या पदरा आडून हो आडून हो आडून. हातच थकलाय आता, हातच थकलाय आता, रोखणार कोण या बेधुंद लाटेला. शाई नका लावू माझ्या बोटाला, शाई नका लावू माझ्या बोटाला. धन्यवाद.